ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
अहिल्यानगर हा जिल्हा हा काँग्रेस विचारांचा बालेकिल्ला राहिलाय. सतत भूलथापा देऊन आणि जातीयवाद निर्माण करून सत्तेवरती आलेल्या महायुतीच्या पक्षाचे खरे रूप जनतेला कळलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता, नागरिक, युवक आणि महिला यांच्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध मोठा संताप निर्माण झालाय. काँग्रेसला अनुकूल असं वातावरण आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका काँग्रेस पक्षानं स्वबळावरती लढवाव्यात अशी एकमुखी मागणी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत करण्यात आली आहे. अमृतनगर इथे अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक संपन्न झाली. याप्रसंगी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार हेमंत ओगले, कार्याध्यक्ष सचिन गुजर, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, प्रतापराव शेळके, मधुकरराव नवले, राहुरी तालुका अध्यक्ष बाळासाहेब आढाव, अकोले तालुका अध्यक्ष शिवाजी नेहे, तसेच संभाजी रोहकले, ॲडव्होकेट पंकज लोंढे, बाबासाहेब दिघे, किरण पाटील, शब्बीर शेख, शहाजी भोसले, संभाजी माळवदे, तुषार पोटे, सचिन चौगुले, तसेच समीर काझी, राहुल उगले, नसीर शेख, दादा पाटील वाघचौरे, अरुण मस्के, नितीन शिंदे, साहेबराव बागुल, अजय फटांगरे, अरुण मस्के, रिजवान शेख, सोमेश्वर दिवटे यांच्यासह जिल्हा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. बैठकीमध्ये सर्व जिल्हा कमिटी सदस्य, सर्व तालुकाध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावरती लढवण्याची एकमुखी मागणी केली आहे.
याप्रसंगी बोलताना आमदार हेमंत ओगले म्हणालेत की काँग्रेस पक्षाला मोठी विचारधारा आहे. सर्वांना सोबत घेऊन जाणारा हा पक्ष आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वावरती जिल्ह्यामधील नागरिकांचा मोठा विश्वास आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मोठी संधी आहे. काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढवण्यासाठी अनेक कार्यकर्ते इच्छुक आहेत. त्यामुळे या सर्व निवडणुका काँग्रेस पक्षानं स्वबळावरती लढवाव्यात अशी जिल्ह्यामधील तमाम काँग्रेस जनांची एकमुखी मागणी आहे. आमचे नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही मांडलेल्या आहेत. त्यांचा निर्णय आम्हाला मान्य आहे. तर कार्याध्यक्ष सचिन गुजर यावेळी म्हणालेत की महायुतीच्या भूलतापांना लोक कंटाळले आहेत. खरं तर विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव निश्चित होता, परंतु महायुती का जिंकली हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये मोठी चीड आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि कार्यकर्त्यांसाठी मोठी संधी असून काँग्रेस पक्ष ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्ह्यामधील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस पक्ष सर्वात मोठा ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर करण ससाने म्हणालेत की देशाचे नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली आता संपूर्ण देशातील वातावरण बदललेलं आहे. बिहारमध्ये सुद्धा काँग्रेसचे सरकार येणार आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस पक्ष एक नंबरचा ठरेल. तर मधुकरराव नवले म्हणालेत की छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकरांची विचारधारा घेऊन आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा काँग्रेसचा विचार आहे. हा विचार लोकशाही वाचवण्यासाठी असून काँग्रेससाठी आता जनता एकवटली आहे. आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस पक्षानं स्वबळावरती निवडणूक लढण्याची काँग्रेस जनांची मोठी मागणी आहे. तर शहाजी भोसले म्हणालेत की तरुणांना फसवणारी महायुती आहे. सोशल मीडियाच्या माध्यमामधनं बनवाबनवी करणाऱ्या या पक्षाची काळी जादू ओसरली आहे. या पुढील काळामध्ये तरुण जाती धर्माच्या नावावरती नव्हे तर विकासाच्या नावावर निवडणुकीमध्ये साथ देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर अरुण मस्के म्हणालेत की लाडक्या बहिणीच्या नावाखाली महाराष्ट्रामधील तमाम महिलांचा अपमान करणारं हे सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये स्त्रिया सुरक्षित नाहीयेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष हा स्वबळावरती लढवून नंबर 1चा पक्ष ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर सचिन चौगुले म्हणालेत की महायुतीमध्ये चलविचल आहे. ज्यांनी आयुष्यभर भाजपचं काम केलं त्या खऱ्या कार्यकर्त्यांना दुर्लक्षित करण्यात आलंय. बाहेरून आलेल्यांना संधी दिली जाते. महायुतीमध्ये आता सर्व काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे तिथे भाजपचे कोण आणि काँग्रेसचे कोण असे काहीच कळत नाही. महायुतीमधील अनेक इच्छुक काँग्रेसकडनं लढण्यास तयार आहेत असं त्यांनी म्हटलं. यावेळी सर्व तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद या स्वबळावरती लढवण्याची मागणी केली आहे.
आज जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भात राज्याचे नेते माजी महसूल मंत्री आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या पुढाकारानं त्यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष यांनी नजीकच्या काळात होणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकरता काँग्रेस पक्षानं काय भूमिका घ्यावी या संदर्भामध्ये सर्व तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांचं मत आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी ऐकून घेतलं. बहुतांशी अध्यक्षांची अपेक्षा अशी आहे, साहेबांकडे आग्रह आहे की काँग्रेसनं नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावरती लढवाव्यात असा आग्रह धरलेला आहे. परंतु साहेब या संदर्भामध्ये राज्यामध्ये जो काही निर्णय होईल तो निर्णय आपले सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांनी मान्य करण्याचा निर्णय केलेला आहे. सर्व अध्यक्षांचा आग्रह जरूर आहे, परंतु जो काही निर्णय साहेब या संदर्भामध्ये नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भात घेतील तो आजच्या या बैठकीमध्ये सर्वांनी मान्य करण्याचा केलेला आहे. परंतु आग्रह मात्र स्वबळावरती लढवण्याचा सर्वांचा आहे आणि सर्व ताकदीनिशी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक लढवण्याचा निर्धार काँग्रेस पक्षाच्या सर्व अध्यक्षांनी या ठिकाणी केलेला आहे आणि चांगला प्रतिसाद आणि सर्वांचा उत्साह या बैठकीमध्ये अतिशय चांगला होता. यावरून चांगल्या प्रकारचा निकाल या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला पाहायला मिळेल अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे.
आज संगमनेर येथे आमचे नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या सर्व तालुक्यांची बैठक या ठिकाणी साहेबांनी घेतली. सर्वच तालुका अध्यक्ष, पूर्ण जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी उपस्थित होती आणि सगळ्यांचा एक आग्रही भूमिका आहे की आपण आता स्वबळावरती लढलं पाहिजे, असं साहेबांकडे सगळ्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि साहेबांनी त्याच्यावरती आता काही प्रतिक्रिया दिली नाही, परंतु आमची अशी विनंती आहे साहेबांना की साहेब, जर सगळ्याच तालुका अध्यक्षांचं म्हणणं आहे तर आपण स्वबळावरती आपण तयारी करून घेऊ आणि त्यानंतर आपण जो आदेश द्याल तो आम्हाला अंतिम असेल, परंतु आज कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, सगळ्यांना संधी मिळावी अशी सगळ्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे आणि त्या भूमिकेबरोबर आम्ही सर्वजण सहमत आहोत.
शावी शेख, c 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.